जय शिवराय, मी मिलिंद खोत, Jara hatke YouTube channel आपले स्वागत आहे. तर मंडळी, जरा हटकेचा छोटा ब्लॉगर यशवी, आज तिचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसा दिवशी तिच्या मैत्रिणी पण आल्या आणि ती वाढदिवस साजरा करते आहे. ती यशवी, वाढदिवसाच्या शुभेच्छा तुला.
Thank.
हा, तर हे बघा, यशवीचा वाढदिवस आहे.
आणि जो माझा फेवरेट कार्टून ते म्हणजे ऑगी अँड the cockroach.
हा, बघूया यशवीचा केक बघूया. यशवीचा फेवरेट आहे आणि तिच्या मैत्रिणी आहेत या.
ही आहे अगस्त्या, ही सिया आणि ही आरवी, स्व- स्वान स्वानंदी आणि आर्ना, ईशा आणि विनी.
हा, विनी, या सगळ्या क- कशामध्ये तुझ्याबरोबर डान्स मध्ये पण आहेत ना आता?
आणि अजून आणि अजून अ, माझे फ्रेंड्स आहेत, ते तयारी करतात.
हा, तर आता यशवीचा बा- बाकी फ्रेंड यायचे आहेत, पण आपल्याला आता केक कापायचा आहे. यशवीचा आता केक कापून होणार आहे आणि व्हिडिओ कॉलवर पण आहे. ते बघा, यशवीचा मामा व्हिडिओ कॉलवर आहे आणि इकडनं आजी आहे, आजी आहे व्हिडिओ कॉलला, आजी आहे इकडनं गावावरनं. हे बघा, ही बघा, हे बघा, कोकणातनं आजी आहे आणि इकडनं मा मामा आजोबा वगैरे सगळे आहेत. चला,
आणि आता मी केक कापते.
दे मी लावते, दे मी लावते.
हा,
हा, मी विनीला भरवते आधी. आधी विनीला भरवते.
ये ये.
एक एक येत आहेत. हे बघा, छोटी यशवीची मैत्रीण आली.
मग किती ग? बस बस बस.
बस बस बस.
Happy birthday.
आता यशवीच्या साठी जमलेले आहे.
ही बघा, यशवी ही रिटर्न गिफ्ट देते आपलं सापशिडी.
हा.
आता मुलांना सुट्टी पडलेली आहे आणि मुलांना सुट्टीमध्ये प- खेळण्यासाठी ही सापशिडी दिलेली आहे.
हा, म्हणून सापशिडी.
आणि तुम्हाला सर्वांना सांगतो, मोबाईलवर खेळण्यापेक्षा याच्यावर खेळायचं. हा काय खेळणार ना सर्व? हा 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 तुम्ही मोबाईलवर कोणी खेळायचं नाही, याच सापशिडीवर खेळायचं.
चालते मी. यशवी, मी जाते. हा, बाय.
हा हा
मला काय हे नाही भेटलं. हा.
समूह एक पाकिट काढ जरा. म्हणजे आता सर्वांना सापशिडी दिलेली आहे.
मनू आणि दुर्वा राहिले.
तुला आवडली सापशिडी?
हा.
हा
मी आता ह्याच्यावर मोबाईल वरती नाही खेळणार, मी ह्याच्यावरतीच खेळणार.
हा, गुड गुड बॉय, चांगला आहे. असंच खेळायचं. हा काय मोबाईल वरती खेळायचं नाही.
बाय. मी टाइम.
तर हे बघा, ही सापशिडी बघा, ही आपलं सापशिडी आहे, मुलांना दिलेली आहे रिटर्न गिफ्ट म्हणून. सापांना दुर्गुणाचे नाव आहेत आणि जे शिडी आहेत त्याला सद्गुणांचे नाव आहेत.
आणि
अशी सापशिडी आणि पाटी लुडो आहे.
लुडो.
हा बघा, पाटी लुडो आहे. हा यशवीकडनं सर्वांना रिटर्न गिफ्ट म्हणून दिलेला आहे मुलांना खेळण्या.
हा, आणि तुम्हाला आता सुट्टी पडली तर कधीच सुट्टीमध्ये मोबाईल आणि टीव्ही बघू नका. जर तुम्हाला काय करायचं असेल तर आउटसाइडचे गेम नाही तर सापशिडी खेळा.
हा, बोर्ड गेम खेळा, बोर्ड गेम.
हा, नाहीतर मोबाईलने वगैरे डोळे खराब होणार.
हा, मोबाईलने डोळे खराब होतात यशवीने सांगितलेलं आहे, तर तुम्ही लक्षात ठेवा.
हा,
मोबाईलवरती यशवी पण बघत नाही, टी व्ही पण बघत.
राठोड इथे उपस्थित राहिलेले आहेत. कपड्याच्या दुकानातील डॉन.
चार
सॉरी, ते इथे
चार शिडी मिळाली तिला, परत डाव. शिडी मिळाली आणि परत डाव दिला शिडीचा. कुठची शिडी होती? सेवा कार्याची शिडी. सेवा कार्याची शिडी मिळाली तिला. सहा आणि सहाचा परत डाव दिला.
पण साप चावला तरी
सहा सहा आता परत खेळ. पाच. चल आता खेळ समूह आपलं ही खेळ यशवी.
दे मला एक इथे.
एक.
ए माझी आहे ना. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल ना माझ्या Birthday चा, हा तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि एक मिनिट बाद, उन्हाळ्यामध्ये तुम्ही सापशिडी खेळा, कारण की हे आपल्याला चांगलं पण असतं आणि कधीच मोबाईल बघू नका, कारण की त्याने आपले डोळे पण खराब होतात. Like, share, subscribe. धन्यवाद.